नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Saral Seva या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण सामान्य ज्ञान अर्थातच जनरल स्टडी या विषयाचा अभ्यास कशा पद्धतीने TCS आणि IBPS च्या परीक्षेच्या अँगलनं आणि सोबतच वेगवेगळ्या ज्या सरळ सेवेच्या परीक्षा आहे, ज्या परीक्षा एक परीक्षेनंतर आपल्याला सरकारी सेवेमध्ये जाता येतात, त्या सगळ्या परीक्षांना आपण सरकारी सेवेतली सरळ सेवेची परीक्षा म्हणत असतो. त्या सगळ्या परीक्षेच्या अँगलनं अत्यंत महत्वाचा आणि विद्यार्थ्यांसाठीचा ज्वलंत प्रश्न म्हणजे या सगळ्या विषयामध्ये अनेक घटक, उपघटक, अनेक विषय, अनेक प्रकरण असल्यामुळे यामध्ये कुठेतरी न्याय देताना मोजकेपणा आणता येत नाही आणि या विषयामध्ये पूर्णपैकी पूर्ण मार्क आपल्याला मिळवताना कुठेतरी अनेक चॅलेंजेस विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी स्वीकारावे लागतात. आता मुळात या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये कोणकोणते विषय या सामान्य ज्ञानाअंतर्गत येतात, आतापर्यंत TCS आणि IBPS ने घेतलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये कोणकोणत्या विषयावर कशा पद्धतीने प्रश्न आले आणि पुढच्या कालखंडामध्ये ज्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना येणाऱ्या कालखंडामध्ये परीक्षेची तयारी करायची आहे आणि परीक्षा पास करायची आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी सामान्य ज्ञानाच्या संदर्भातला हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून मी ज्या सगळ्या बाबी तुम्हाला सांगणार आहे त्या सगळ्या इत्तमभूत लक्षात ठेवा आणि त्या सगळ्या बाबी फॉलो करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. तुम्हाला निश्चितपणे सामान्य ज्ञानामध्ये चांगले मार्क्स येतील आणि सोबतच तुमचे जे काही मार्क्स आता तुम्हाला मिळत आहे त्यामध्ये नक्कीच भर पडणार आहे, अशा पद्धतीचा एक विश्वास मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आता बघा, या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये कोणकोणते विषय या सगळ्या घटकामध्ये येतात, अर्थातच समाविष्ट घटक कोणकोणते आहे आणि कोणकोणत्या विषयाच्या संदर्भानं आपल्याला अभ्यास करावा लागतो, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि आपल्याला माहित आहे की जनरल नॉलेजच्या संदर्भामध्ये, सामान्य ज्ञानाच्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणामध्ये विस्तृत अशा पद्धतीचं सिलेबसचं हे रूप आहे. परंतु तुम्ही TCS च्या प्रश्नपत्रिका व्यवस्थित पाहिल्या, ज्यामध्ये TCS आपल्याला रिस्पॉन्स शीट देते, त्यामुळे त्या सगळ्या प्रश्नपत्रिका आपल्याला मिळतात आणि मार्केटमध्ये सुद्धा अनेक पुस्तकं त्या सगळ्या संदर्भामध्ये आहे. आणि IBPS च्या बाबतीमध्ये काय होते की बरेचसे विद्यार्थी परीक्षेनंतर आपल्याकडे प्रश्न पाठवतात, त्या अँगलनं आपण त्या सगळ्या सामान्य ज्ञानाचा एक क्रम लावू शकतो. आणि अर्थातच या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये चालू घडामोडी असू द्या, इतिहास असू द्या, भूगोल असू द्या, सामान्य ज्ञानामध्ये राज्यघटना असू द्या, पंचायत राज असू द्या, यामध्ये कुठेतरी प्रश्न कसे विचारले जातात किंवा विषय कोणकोणते आहे हे देखील आपण स्टेप बाय स्टेप समजून घेण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसते की इतिहास या विषयावर प्रश्न विचारले जातात. आता सामान्य ज्ञानाचा विषय जर आपण घेतला तर त्या ठिकाणी अशी एकही प्रश्नपत्रिका नाही की ज्या प्रश्नपत्रिकेमध्ये इतिहास या विषयावर प्रश्न आपल्याला विचारलेले नाही. म्हणजे आपल्याला इतिहास हा विषय अभ्यासायचा आहे. इतिहास हा विषय अभ्यासाचा असताना आपल्याला त्या ठिकाणी प्रश्न किती विचारले जाणार आहे, आपण जर पाहिलं तर सामान्य ज्ञानामध्ये पूर्ण 25 प्रश्न विचारले जाणार आहे आणि या पूर्ण 25 प्रश्नामध्ये इतिहास या इतिहासाचा वेटेज किती आहे. आता निश्चितपणे प्रश्न विचारले जाणार आहे, परंतु त्या सगळ्या संदर्भाने किती प्रश्न विचारले जाणार आहेत तर 1, 2, 3 अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला काही प्रश्नपत्रिकेमध्ये 1, काही प्रश्नपत्रिकेत 2, काही प्रश्नपत्रिकेत 3 आणि काही प्रश्नपत्रिकेमध्ये 4 देखील प्रश्न विचारले असल्याचं आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर वरून लक्षात येतं. त्यातल्या त्यात या सगळ्या विषयाची विभागणी जर आपण केली तर प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि महाराष्ट्राच्या संदर्भाने काम केलेल्या सगळ्या समाज सुधारकाच्या संदर्भाने देखील प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मग आता सर एवढ्या मोठ्या सगळ्या विषयाला डील करत असताना आपण मोजकेपणा कसा आणलं पाहिजे किंवा कोणकोणत्या गोष्टींचा अभ्यास खऱ्या अर्थाने केला पाहिजे. प्राचीन भारत म्हटल्यानंतर मग आपण एमपीएससीच्या परीक्षांना विचारतात तशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात का, तर निश्चितपणे नाही. आणि या ठिकाणी प्रश्न विचारले जातात साधे सोपे सरळ, जे की स्टेट बोर्डच्या कंटेंटमध्ये सुद्धा आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं काय करता येतात, कव्हर करता येतात, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. अगदी तसंच मिडिवल इंडियाच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे, म्हणजे मध्ययुगीन भारताच्या संदर्भात देखील आहे, आधुनिक भारताच्या संदर्भामध्ये देखील आहे, महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये देखील आहे आणि समाज सुधारकांच्या संदर्भामध्ये देखील वन लाइनर अशा पद्धतीचे साधे सोपे सरळ प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. परंतु विषयाची व्याप्ती जर आपण पाहिली तर कुठेतरी जास्त आहे. म्हणजे तुम्हाला TCS चे प्रश्नपत्रिका पाहिल्यानंतर लक्षात येईल प्राचीन मध्ययुगीन भारताच्या इतिहासाच्या संदर्भानं जास्त प्रश्न मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये विचारले असल्याचं आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. म्हणजे TCS जर परीक्षा घेत असेल तर निश्चितपणे तुम्हाला प्राचीन मध्ययुगीन भारताच्या इतिहासाच्या संदर्भानं अभ्यास करणं निश्चितपणे क्रमप्राप्त आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि हा सगळा विषय अभ्यासत असताना आधुनिक भारत विशेषतः महाराष्ट्र आणि समाज सुधारकाच्या अँगलला देखील आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि एवढा सगळा अभ्यास केल्यानंतर आपल्याला प्रश्न किती विचारणार आहे, कुठे विचारलं तर 1, 2 किंवा फार फार 3 प्रश्न या सगळ्या भागावर विचारले जाणार आहे. परंतु बरेचसे विद्यार्थी काय करतात की हा सगळा भाग स्किप करतात, हा सगळा भाग काय करतात, स्किप करतात आणि परीक्षेला जाण्याचा प्रयत्न करतात. आपण असं करूच नये. जर नव्याने आपण तयारी करत असाल तर निश्चितपणे संपूर्ण विषयाची तयारी करणे, विषयातल्या घटकांची उपघटकांची व्यवस्थित तयारी करणे आणि प्रॅक्टिस करणे क्रमप्राप्त ठरतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता दुसरा विषय आपण जर पाहिला तर या ठिकाणी तुम्हाला दिसते भूगोलाच्या संदर्भामध्ये, परत इथे तुम्हाला दिसते जगाचा भूगोल, बरोबर आहे, जगातले प्राकृतिक विभाग, बरोबर आहे. त्यानंतर भारताच्या संदर्भामध्ये संपूर्ण आपल्याला इतिहास भूगोल आपल्याला या ठिकाणी अभ्यासावा लागतो आणि महाराष्ट्राचा भूगोल देखील आपल्याला अभ्यासावा लागतो. म्हणजे याची देखील व्याप्ती आपण जर पाहिले तर कुठेतरी जास्त आहे, परंतु प्रश्नांचा दर्जा आणि हे जर पाहिलं, प्रश्नांचं स्वरूप जर पाहिलं तर कुठेतरी सोपे आणि मध्यम प्रश्न या सगळ्या भागावर आतापर्यंत TCS ने विचारलेले आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या.
म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, जगाचा भूगोल देखील अभ्यासाचा आहे, भारताचा भूगोल देखील अभ्यासाचा आहे आणि महाराष्ट्राचा भूगोल देखील आपल्याला काय करायचं आहे, अभ्यासायचा आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि या भागावर देखील प्रश्न विचारण्याची संख्या हे 1, 2, 3 याच अँगलने विचारले जाणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे 25 पैकी कधी कधी 1-2 प्रश्न विचारतात, कधी कधी 3 प्रश्न या भागावर देखील विचारले जातात. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते भारतीय राज्यघटना, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, भारतीय राज्यघटनेचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. यातल्या यात आपण जर पाहिलं तर निर्मितीची प्रक्रिया कशा पद्धतीची होती, त्या कालखंडामध्ये कोणकोणत्या समित्यांनी कशा पद्धतीने काम केलं, त्याचे अध्यक्षपद कोणी भूषवलेलं होतं, या अँगलनं प्रश्न आतापर्यंत विचारले. महत्वाचे कलम, महत्वाचे घटनात्मक आयोग, बिगर घटनात्मक आयोग, त्याचे अध्यक्ष, त्यांच्या निवडीच्या सगळ्या पद्धती, मूलभूत अधिकार जे की भाग 3 आणि कलम 12 ते 35 अंतर्गत दिलेले आहे, भाग 4 मध्ये मार्गदर्शक तत्व दिलेले आहे जे कलम 36 ते 51 मध्ये दिलेले आहे. हे सगळे आणि महत्वाच्या सगळ्या घटनात्मक दुरुस्ती या अँगलनं आतापर्यंत प्रश्न TCS च्या परीक्षेमध्ये विचारले असल्याचं आपल्याला दिसते. त्यानंतर पंचायत राजच्या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर ग्रामीण आणि शहरी असं दोन्ही, ग्रामीण जी रचना आहे ती आणि शहरी आहे, हे दोनही आपल्याला घटक त्या ठिकाणी काय करायचे आहे, कव्हर करायचे आहे. जसं तुम्हाला म्हटलं की पंचायत राजच्या बाबतीमध्ये ग्रामीण सिस्टीम जर आपण पाहिली तर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या अँगलनं प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात. सरपंच पदाच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारले जातात, सचिव पदाच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारले जातात, ज्याला आपण ग्रामसेवक म्हणतो, जो पदसिद्ध सचिव असतो ग्रामपंचायतचा. त्यानंतर इकडे शहराच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर नगरपंचायत बरोबर आहे, महानगरपालिका या सगळ्या संदर्भाने देखील प्रश्न या परीक्षेमध्ये आपल्याला विचारलं असल्याचं दिसते. आणि सोबतच या सगळ्या संदर्भामध्ये दोन ज्या महत्वाच्या घटना दुरुस्ती आहेत, 73वी आणि 74वी जी घटना दुरुस्ती आहे, 74वी घटना दुरुस्ती आहे, या देखील घटना दुरुस्तीचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या भागावर देखील प्रश्न किती विचारले जातात तर 1, 2, 3 अशा पद्धतीचे प्रश्न या भागावर विचारले जातात. परंतु याचा जर अभ्यासक्रम आपण पाहिला तर फार कुठेतरी मोठा आपल्याला दिसतो. प्रत्येक विषयाला कुठेतरी घटक उपघटक पाहायला मिळतात, परंतु आपण प्रश्नांचा दर्जा जर आपण पाहिला तर कुठे कुठे वरवर प्रश्न, अगदी बेसिक प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. त्यामुळे हा सगळा भाग आपल्याला काय करायचा आहे, चांगला समजून घ्यायचा आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते तो म्हणजे भारतीय अर्थव्यवस्थेच्या संदर्भातला, आणि या अर्थव्यवस्थेवर प्रश्न विचारत असताना करंट रिलेटेड प्रश्न जास्त आपल्याला पाहायला मिळतात, ही गोष्ट लक्षात घ्या. करंट रिलेटेड जो काही डेटा आहे तो आपल्याला या ठिकाणी कव्हर करायचा आहे. त्यानंतर हे सगळं करत असताना तुलनात्मक म्हणजे तुलनात्मक म्हणजे जसं तुम्हाला माहित आहे FDI जे आहे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, या संदर्भाने आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर डॉलर आणि रुपया यांच्या तुलनामध्ये प्रश्न विचारलेले आहे. डॉलर आणि रुपयाच्या संदर्भामध्ये तुलनात्मक प्रश्न आतापर्यंतच्या सगळ्या PYQ मध्ये विचारले असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि सोबतच आपण नेक्स्ट सेशन मध्ये हेही घेऊन येणार आहोत की कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहे आणि पुढच्या कालखंडामध्ये अभ्यास करत असताना तुम्हाला कोणकोणत्या गोष्टींचा या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे, ही गोष्ट देखील या ठिकाणी समजून घेणार आहोत. म्हणजे इथे सुद्धा कधी एक, कधी दोन, कधी तीन प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहे, परंतु जास्तीत जास्त प्रश्न हे करंट रिलेटेड विचारलेले आहे. अलीकडच्या कालखंडातले महत्वाचे रिपोर्ट, महत्वाच्या समित्यांनी दिलेली शिफारस या ठिकाणी विचारली असल्याचं आपल्याला लक्षात येते. आकडेवारी देखील बजेटमधल्या आकडेवारींवर प्रश्न, आयकराच्या संदर्भामध्ये प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विचारले असल्याचं आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिल्यानंतर या ठिकाणी काय होते लक्षात येते, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आपण जर पाहिलं तर पुढे तुम्हाला दिसते त्यानंतरचा विषय आहे तो म्हणजे सामान्य विज्ञानाचा विषय. यामध्ये तुम्हाला माहित आहे की फिजिक्स, भौतिकशास्त्र, केमिस्ट्री, रसायनशास्त्र, बायोलॉजी, जीवशास्त्र आणि हायजीन अर्थातच आरोग्यशास्त्राच्या संदर्भामध्ये देखील प्रश्न विचारलेले आहे आणि हे अतिशय बेसिक आहेत. कसे आहे? अतिशय बेसिक अशा पद्धतीचे प्रश्न आहे. यासाठी आपण जर पाहिलं तर 8वी ते 12वी पर्यंतचे जे पुस्तक आहे, 12वी पर्यंतचे जे स्टेट बोर्ड आहे, हे जर आपण व्यवस्थित केले तर मला असं वाटते की या सगळ्या भागावरचे सगळेच्या सगळे प्रश्न आपल्याला या ठिकाणी बरोबर येतात. काही ठिकाणी यावर प्रश्न एक विचारलेला आहे, काही ठिकाणी दोन विचारलेला आहे, काही ठिकाणी तीन विचारलेला आहे आणि काही ठिकाणी शून्य प्रश्न देखील सायन्सच्या संदर्भामध्ये विचारले असल्याचं आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये पाहिल्यानंतर लक्षात येतं. म्हणजे 25 मार्काच्या वेटेजमध्ये काही प्रश्नपत्रिका अशा आहे की ज्या ठिकाणी सायन्सवर प्रश्नच विचारलेले नाही, परंतु इतिहास, भूगोल आणि पॉलिटीच्या संदर्भामध्ये असं झालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे हे जे अगोदर पाहिलेले तीन विषय आहे हे आपल्याला कोर विषय म्हणून या ठिकाणी करावे लागतात, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते टेक्नॉलॉजी, हा सायन्सचाच एक पार्ट आहे, म्हणजे ज्याला आपण तंत्रज्ञान म्हणतो त्या अँगलनं देखील प्रश्न विचारलेले आहे. आणि यामध्ये देखील अलीकडच्या कालखंडातलं इनोव्हेटिव्ह म्हणजे करंट रिलेटेड प्रश्न यावर विचारलेले आहे. करंट रिलेटेड प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहे. आणि सोबतच महत्वाचे जे आहे IMP जे फुल फॉर्म आहे, जसं तुम्हाला माहित आहे इस्रोचा फुल फॉर्म विचारलेला आहे, ठीक आहे. महत्वाचे फुल फॉर्म या ठिकाणी TCS च्या परीक्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे ज्यामध्ये स्पेस टेक्नॉलॉजी असेल हा त्याचा एक पार्ट आहे ज्याला म्हणतो आपण अवकाश तंत्रज्ञान, त्या सगळ्या संदर्भातल्या ज्या काही गतिपांतेनं झालेल्या घडामोडी आहे या कालखंडातल्या, त्या सगळ्या घडामोडीच्या अँगलनं प्रश्न विचारला असल्याचं या ठिकाणी दिसते. इथे देखील 1 ते 2 प्रश्न निश्चितपणे विचारले जातात, ही गोष्ट लक्षात घ्या.
सायन्सच्या बाबतीमध्ये आपल्याला काही ठिकाणी विचारलेले आहे, काही ठिकाणी विचारलेले नाही आहे, परंतु तो सिलेबसचा पार्ट असल्यामुळे, अभ्यासक्रमाचा पार्ट असल्यामुळे आपल्याला त्याला स्किप करता येत नाही, त्याला सोडून देऊन चालत नाही. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते ते म्हणजे बेसिक नॉलेज ऑफ कम्प्युटर. आता कितीतरी लोकांना असं होते की बेसिकचं कम्प्युटरचं नॉलेज हे येत नाही. काय होत नाही? येत नाही. यामध्ये दोन प्रश्न विचारले जातात. जशी इथं मी तुम्हाला सांगितलं की बेसिक कम्प्युटर नॉलेज या ठिकाणी क्वेश्चनचा दर्जा जर आपण पाहिला, क्वेश्चनचा दर्जा जर आपण पाहिला तर दोन पद्धतीचे प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. एक बेसिक प्रश्न आणि एक प्रॅक्टिकल बेस. प्रॅक्टिकल बेसचे जे प्रश्न आहे ज्याला आपण अप्लाइड प्रश्न म्हणू, ज्याला काय म्हणू आपण? अप्लाइड क्वेश्चन म्हणू. अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहे. म्हणून कम्प्युटरचा जर पार्ट आपण पाहिला तर तो देखील अत्यंत महत्वाचा आहे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये ज्या काही TCS न परीक्षा घेतलेल्या होत्या त्या कालखंडातल्या परीक्षा आणि आत्ता होऊ घातलेल्या परीक्षा किंवा सध्या चालू असलेल्या परीक्षा यामध्ये कुठेतरी फार मोठं अंतर आपल्याला पाहायला मिळते. सुरुवातीला ज्यावेळेस TCS ने वेगवेगळ्या परीक्षा महाराष्ट्र सरकारच्या अंडर घेतलेल्या होत्या त्या सगळ्या परीक्षांचे प्रश्नपत्रिका जर आपण पाहिल्या तर कुठेतरी प्रश्नांचं स्वरूप हे कसं होतं, निश्चितपणे बेसिक होतं, साधे सोपे सरळ प्रश्न विचारले जात होते. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये कम्प्युटर या क्षेत्रामध्ये विचारत असताना प्रश्नांची संख्या कुठेतरी वाढलेली आहे आणि प्रश्नांचा दर्जा देखील बदललेला आहे, प्रश्नाचं स्वरूप देखील बदललेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे हार्डनेस सुद्धा चेंज झालं असल्याचं आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवरून त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर तुम्हाला दिसते दोन महत्वाचे कायदे आहे. काही परीक्षांना जसं तुम्हाला माहित आहे की आता DMER ची परीक्षा होऊ घातलेली आहे आणि DMER ने काय केलेले आहे, DMER न या सिलेबसमध्ये जो काही सामान्य ज्ञानाचा सिलेबस दिला त्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की आम्ही या दोन कायद्यावर आधारित प्रश्न विचारणार आहोत. आणि कायद्यांच्या संदर्भामध्ये सांगायचं झाल्यास याला एक फ्रेम असते आणि याला एक चौकट असते. चौकटीच्या बाहेर प्रश्न जात नाही, फ्रेमच्या बाहेर प्रश्न जात नाही. त्यामुळे हे जे क्वेश्चन आहे हे कसे आहे, मी म्हणतो याला, या घटकाला फिक्स मार्क्स देणारा घटक. कोणता घटक? फिक्स मार्क देणारा घटक. याला काय म्हणतो मी? फिक्स मार्क देणारा घटक असं मी या ठिकाणी करून ठेवतो. म्हणजे मी याला काय करतो, व्हेरी IMP करतो. तुम्ही देखील काय करा, तोंडपाठ करून ठेवा. आपलं सरळ सेवा परिवर्तन नावाने टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर आपण याची PDF सर्वांना फ्री टू ऑल केलेली आहे. ती PDF तुम्ही डाउनलोड करा, प्रिंट करा आणि अगदी तोंडपाठ करून टाका. ज्यांची DMER ची परीक्षा आहे आत्ता होऊ घातलेली त्यांनी निश्चितपणे हा कायदा स्किप करू नका, कारण सिलेबसमध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की या कायद्यांवर आम्ही प्रश्न विचारणार आहोत, त्यामुळे तोंडपाठ करा. आता या कायद्याच्या संदर्भामध्ये देखील आपण जर पाहिलं तर काही परीक्षेच्या संदर्भात या कायद्यांवर प्रश्न विचारलेले आहे आणि काही परीक्षांमध्ये आपल्याला प्रश्न दिसत नाही. परंतु ज्या काही सिलेबसमध्ये या कायद्यांचा उल्लेख केलेला आहे त्या ठिकाणी निश्चितपणे प्रश्न आलेला आहे आणि काही ठिकाणी सामान्य ज्ञानाअंतर्गत कायद्याचा उल्लेख नाही आहे, परंतु या दोन कायद्यांवर निश्चितपणे प्रश्न विचारलेले आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या दोनही कायद्याचा पुरेपूर अभ्यास करणं आपल्याला क्रमप्राप्त ठरतं, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला दिसते चालू घडामोडी. यामध्ये जगातल्या महत्वाच्या सगळ्या घडामोडी, जगात जर पहिल्यांदा काहीतरी घडत असेल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, बरोबर आहे, तर त्या ठिकाणी त्याची दखल घेणं गरजेचं आहे. भारतातल्या महत्वाच्या घडामोडी आपल्याला पाहायच्या आहे आणि प्रादेशिक घडामोडी म्हणजे महाराष्ट्राच्या संदर्भाने ज्या काही पॉलिटिकल असेल, इकॉनॉमिक असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी मधलं इनोव्हेशन असेल, महत्वाचे पुस्तक असतील, बरोबर आहे. <clears throat> त्यानंतर तुम्हाला निधन वार्ता दिसत असेल, पुरस्काराच्या संदर्भामध्ये असेल, या ठिकाणी प्रश्न विचारले असल्याचं आपल्याला या ठिकाणी काय होते निश्चितपणे लक्षात येते, ही गोष्ट लक्षात घ्या. आता इथे TCS च्या बाबतीमध्ये काय होते, TCS हे 1-2 प्रश्न करंटच्या अँगलने विचारते, कधी कधी 3 सुद्धा प्रश्न विचारते, परंतु IBPS च्या बाबतीमध्ये IBPS मध्ये 3, 4, कधी कधी 10 पर्यंत प्रश्न देखील करंट अफेअर्स वर विचारलेले आहे IBPS च्या परीक्षेमध्ये. त्यामुळे करंट अफेअर्सला आपण स्किप करून चालत नाही. बरेच विद्यार्थी मित्रांचं काय होते की यामध्ये कुठेतरी परीक्षा समजून घेण्यामध्ये, परीक्षेचे घटक समजून घेण्यामध्ये, परीक्षेचे उपघटक समजून घेण्यामध्ये गफलत होते आणि सामान्य ज्ञानाच्या या सगळ्या विषयामध्ये आपल्याला मार्क मिळवता येत नाही. असे कितीतरी विद्यार्थी आहे ज्यांचं मॅथेमॅटिक्स चांगलं आहे, ज्यांचं बुद्धिमत्ता चांगला आहे, ज्यांचं मराठी चांगलं आहे, ज्यांचं इंग्रजी चांगलं आहे, परंतु रिझल्ट जातो अगदी थोड्या थोड्या मार्काने. ते कशामुळे, तर सामान्य ज्ञानामध्ये कमी मार्क्स मिळत असल्यामुळे आपले निकाल जातात. असे कितीतरी विद्यार्थी मला दररोज भेटतात, मेसेजच्या माध्यमातून बोलतात, फोनच्या माध्यमातून आपली ही सगळी समस्या सांगतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सामान्य ज्ञानाचा हा सगळा डिकोडिफाय केलेला हा जो व्हिडिओ आहे तो लक्षात घ्यायचा आहे, ध्यानात घ्यायचा आहे आणि कोणकोणत्या भागावर आपण दुर्लक्ष करतो त्या भागावर निश्चितपणे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि ही जर स्ट्रॅटेजी ठेवून आपण पुढचे 4-5 महिने व्यवस्थित अभ्यास केलास, मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतला पुढच्या 150 दिवसामध्ये भरपूर सारे पदं महाराष्ट्र शासनामध्ये भरली जाणार आहे आणि ती सगळी पदं TCS आणि IBPS या कंपन्यांच्या माध्यमातून भरली जाणार आहे, सरळ सेवेतून भरली जाणार आहे. एक परीक्षेनंतर आपलं संपूर्ण जीवन जर बदलत असेल तर निश्चितपणे त्या सगळ्या परीक्षेकडे आपण किती जागरूकतेनं, किती सिरियसली पाहिलं पाहिजे ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुमच्या सगळ्या मेहनतीला एक चांगला आकार देण्यासाठी आपली संपूर्ण परिवर्तनची टीम अहोरात्र काम करते आहे. येणाऱ्या कालखंडातल्या तुमच्या सगळ्या परीक्षेसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. अजूनही काही प्रश्न असतील तर ते कमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. तुमच्या सगळ्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी मी 24 तास तुमच्या सेवेत आहे. अशाच पद्धतीनं पुढच्या सगळ्या परीक्षांची आपण तयारी समजून घेणार आहोत. पदांच्या संदर्भामध्ये जे काही आपलं क्लॅरिफिकेशन आपल्याला लागणार आहे तेही आपण त्या ठिकाणी समजून घेणार आहोत. आणि टप्प्याटप्प्याने असा सगळा भाग कव्हर करत येणाऱ्या कालखंडातल्या परीक्षा पास करणं जे आपलं टार्गेट आहे ते निश्चितपणे आपण पूर्ण करणार आहोत. तुमच्या सगळ्या परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या सामान्य ज्ञानाच्या या विशेष भागामध्ये इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. लगेच भेटू दुसऱ्या नव्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.